धुळे शहरातील पोलीस मुख्यालय येथे शहीद स्मारकासह रस्त्यांची कामे, प्रवेशद्वार आदी कामांचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला आहे. यासाठी शासनाकडून एकूण 6 कोटी रुपयांचा निधी विकास कामांसाठी आणला असल्याची माहिती आमदार शाह यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिली आहे. या निधीतून आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. धुळे शहरातील संपूर्ण विकास व्हावा म्हणून आमदार फारुख शाह यांचे प्रयत्न असून शहरातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा व विकास व्हावा म्हणून शासनाकडून करोडो रुपयांचा निधी आणण्याचं काम आमदार फारुख शाह यांनी केलं आहे. त्यानंतर पोलीस बांधवांसाठी सुद्धा आमदार फारुख शाह यांनी शासनाकडून 6 कोटी रुपये मंजूर करून आणले असल्याची माहिती दिली आहे.
पोलीस मुख्यालयात विविध विकास कामांचे उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं असेल, आम्ही शहरात प्रत्येक घटकाला सोबत घेऊन आणि फक्त विकास हाच एक ध्यास ठेवून सर्वांगीण शहराचा विकास करतो आहोत. आणि ह्या पोलीस मुख्यालयात जे काही समस्या होती त्यासाठी आमचे पोलीस बॉईज ग्रुपचे कार्यकर्ते आणि अधिकारी, त्यात आमचे बॉबी पवार आणि त्यांचे मित्र माझ्याकडे येऊन त्यांनी विविध समस्या मांडलेली होती आणि त्यासाठी मी वर्षभरापासून त्याचा पाठपुरावा करत होतो आणि त्यासाठी मी 6 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहे. त्यात आम्ही एक शहीद स्मारक उभारणार आहोत आणि जे पोलीस मुख्यालयाचं जे प्रमुख प्रवेशद्वार आहे त्याच्या सुशोभीकरण, तसेच जे हॉल आहे त्याच्या नूतनीकरण आणि येथील कॉन्क्रीट रस्ते आणि गटार वगैरे आम्ही विविध विकास काम यासाठी करणार आहोत. यावेळेस माझ्यासोबत आमचे सलीम शेठ, निजामदादा सय्यद, तसेच फैसल अन्सारी, प्यारेलालभाई पिंजारी, महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, फातिमा मॅडम, मलायका मॅडम आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
यात पोलीस मुख्यालय प्रवेशद्वार बांधणे, तसेच पोलीस मुख्यालय कवायत मैदान, बैठक व्यवस्थेचे बांधकाम करणे, मैदानात ध्वजस्तंभ उभारणे व त्याचे बांधकाम करणे व पोलीस मुख्यालय परिसरात शहीद स्मारकाचे सुशोभीकरणसह लँडस्केप बगीचा आवारात भिंतीचे काम करणे, तसेच पोलीस मुख्यालयातील मल्टीपर्पज हॉलचे नूतनीकरण करणे व पोलीस मुख्यालयातील व परिसरातील अंतर्गत रस्त्याची सुधारणा करणे या कामांसाठी हा निधी वापरला जाणार आहे. यासाठी पोलीस बॉईज यांनी आमदार फारुख शाह यांना निवेदन देऊन मागणी केली होती. त्या अनुषंगाने आमदार फारुख शाह यांनी तात्काळ याची दखल घेत शासनाकडे व गृह विभागाकडे या कामासाठी पाठपुरावा करून निधी आणलेला आहे. तर या विकास कामांमुळे आमदार फारुख शाह यांचं कौतुकही केलं जात आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.